वाणी युवा मंचच्या माध्यमातून जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अतिशय उत्कृष्ट असं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये महिलांच्या बऱ्याच स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन अतिशय जोरदार केलेलं आहे. आणि मागं जो आपल्याला आवाज येतो आहे, तुम्ही ऐकून घ्या, अतिशय उत्साही सगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. मी वाणी युवा मंचच्या वतीने जो कार्यक्रम आज जो आयोजित केलेला आहे, तो सर्वच वाणी समाजाला शुभेच्छा देतो व भारतीय जनता पार्टीच्या वतीने वाणी समाजाला शब्द देतो की येत्या निवडणुकीत आपला आशीर्वाद निश्चितच आमच्या पाठीमागे असणार आहे, यात मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु आमची सत्ता बसल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वाणी समाजासाठी जास्तीत जास्त काय राज्याच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा महापालिकेच्या माध्यमातून आम्ही करण्याचा निश्चित प्रयत्न करू. माझ्यासोबत शिंदे साहेबांसारखे अनुभवी लोक आहेत, राजू भाऊंसारखे अनुभवी लोक आहेत, तसेच आमचे डॉक्टर सुशीलजी महाजन सर यांच्यासारखे अनुभवी लोक आहेत. यांच्या माध्यमातून, आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या माध्यमातून, माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे साहेब यांच्या माध्यमातून, तसेच धुळे शहराचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून वाणी समाजासाठी जे काही शक्य होईल जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करू, हा मी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांचं प्रतिनिधित्व असेल का?
हे बघा, शिंदे साहेबांचं प्रतिनिधित्व असेल का नसेल ते तर सगळेजण कोर कमिटी ठरवेल आणि परंतु शिंदे साहेबांची साथ आम्हाला निश्चित मिळेल, कारण ते अनुभवी.
मग त्यांचा अनुभव महानगरपालिकेचा महापौर पदावर त्यांना होईल का तसा फायदा मग?
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही एक मिनिट, जर समजा तिकीटच फायनल नसेल कोणाचं तर महापौर कसं काय होईल?
त्याच्यासाठीच तुम्हाला विचारतोय अध्यक्ष म्हणून.
तिकीट कुणाचंही फायनल नाही.
तुम्ही करणार का शिंदे साहेबांचं अध्यक्ष म्हणून?
या ठिकाणी सर्व हिंदू बांधवांना तिकीट मिळेल, हे माझा शब्द आहे तुम्हाला.
धन्यवाद.